महालय आणि pitrupaksha म्हणजेच काय? हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन अमावस्येपर्यंत म्हणजेच एक पंधरा दिवसाचा काळ, या कालावधीला pitrupaksha म्हणतात. महालय pitrupakshaचा अंतिम दिवस म्हणजेच भाद्रपद अमावस्या, याला महालय किंवा पितृ अमावस्या किंवा सर्व पितृ अमावस्या असंही म्हटलं गेलेलं आहे. या पंधरा दिवसात पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. या कालावधीत कुटुंबातील दिवंगत व्यक्तींसाठी म्हणजेच पितरांसाठी पिंडदान, तर्पण यांसारखे विधी केले जातात. त्यांची आदराने आठवण केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद मागितले जातात, ज्यामुळे पिढ्यानपिढ्यांचे नातेसंबंध अधिक घट्ट होतात. महालय आणि pitrupaksha दरम्यान आपण आपल्या पूर्वजांना, आई वडील, आजी आजोबा किंवा इतर नातेवाईक पिंडरूपाने स्मरण करतो. या पंधरा दिवसात दानधर्म विधी केल्याने पितरांना प्रसन्न करता येते, पितृदोषही दूर करता येतो. दानधर्म केल्याने पितृ लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं गेलेलं आहे. तर या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त पितृलोकांची म्हणजेच आपल्या पूर्वजांची या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सेवा उपासना आपल्याला करायची असतेच. म्हणजेच पिंडदान करणं, पूर्वजांना दानधर्म, पूर्वजांना स्म समर्पण दानधर्म करणं असं मोठे विधी आपल्याला या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये करायचे आहेत. तर बघा, आत्तापर्यंत आपण ह्या पितृपंधरवडामध्ये पितरांची काही सेवा म्हणजेच पिंडदान किंवा तर्पणविधी ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजेच भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते भाद्रपद अमावस्यापर्यंत, सर्व पितृ अमावस्यापर्यंत आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा म्हणजे ज्या त्या दिवशी जेव्हा आपल्या पूर्वजांचं श्राद्ध येतं तर त्या दिवशी आपल्याला त्यांच्या नावाने तर्पणविधी करायचे असतात किंवा दानधर्म करायचे असतात. आता बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की बघा pitrudosh म्हणजे काय किंवा पितृदोषाची लक्षणं, की जेणेकरून आपल्या आयुष्यात जेव्हा pitrudosh तयार होतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात किती मोठे मोठे संकट येतात किंवा किती मोठ्या अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो, तर त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, ते आपले पूर्वज अपघाताने गेलेले आहेत किंवा ज्यांचे काही कारणांमुळे लवकर मृत्यू झालेला आहे किंवा जे काही व्यक्ती आपल्या म्हणजे आपले पूर्वज आहेत तर ते अर्धवट काही आजाराने गेलेले असतील तर त्यांचा pitrudosh तयार होतो. म्हणजे त्यांच्या इच्छा काही ना काही अपूर्ण राहिलेल्या असतात आणि त्या इच्छा आपल्याकडून पूर्ण व्हाव्यात अशी त्यांची इच्छा असते आणि त्याचमुळे जेव्हा त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही तर त्यामुळे तो pitrudosh तयार होत असतो आपल्या आयुष्यामध्ये आणि त्यामुळे बरेचशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला लागतात. बघा, कोणी कोणी आपले आजी आजोबा असतील किंवा कोणीही असू देत, तर ते आपले पूर्वज किंवा जे पंजोबा असतील, पणजी असेल, आपले जे पूर्वज बघा पाच पिढी पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष हा लागत असतो. म्हणजे आपले पाच पूर्वज हे त्यांचं जेव्हा इच्छा अपूर्ण राहिलेले असतात किंवा त्यांच्या काही इच्छा आपल्या पुढल्या पिढींकडून अपेक्षित असतात आणि त्या जर त्या पूर्णत्वात जात नसतील तरीसुद्धा आपल्याला तो पितृदोष लागत असतो. तर बघा, तर आपल्याला काय करायचं आहे की या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला त्याच पितरांचं आपल्याला सेवा करायची असते, म्हणजेच पिंडदान, तर्पणविधी वगैरे करायचे असतात. तर बघा, पितृदोषाची लक्षणं काय आहेत तर ते मी आता तुम्हाला सांगते. बऱ्याच जणांच्या घरात घडत असतील पण त्यांना अजूनसुद्धा कारणं माहिती नाही आहेत. तर बघा, आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये सुद्धा आपल्याला विनामूल्य आपली पत्रिका चेक करून तुम्ही देखील घेऊ शकता. तिथं कोणतेही म्हणजे नाही का हे केलं जात नाही, <coughs> पैसे वगैरे घेतले जात नाहीत. फक्त तुम्ही तिथं जाऊन दिंडोरीला जरी गेला तरीसुद्धा तिथं तुम्ही पत्रिका दाखवून घेतली तरीसुद्धा तुमच्या आयुष्यात खरंच पितृदोष आहे का किंवा त्या पितृदोषाची लक्षणं काय आहेत तर ते सुद्धा तुम्हाला तिथं जाऊन सांगितलं जातं. तर बघा, जेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यात पितृदोष लागतो ना आपल्याला, तर तेव्हा तुमच्या आयुष्यात बघा मुलं खूप सारे शिकलेली आहेत, दिसायला सुंदर आहेत किंवा चांगला जॉबची म्हणजे त्यांना नोकरी लागलेली आहे, तरीसुद्धा त्यांचं लग्न जमत नाही. मग ती मुलगी असू देत, मुलगा असू देत, खूप सारं शिक्षण झालेलं आहे आणि त्यांचं म्हणजे नाही का लग्न जमत नसेल. बघा, एक दोन वेळा ठीक आहे, तीन वेळा ठीक आहे, पण तरीसुद्धा वारंवार वारंवार म्हणजे जागा येत आहेत, पसंती होते पण काही कारणांमुळे त्यांचा होकारच येत नाही आहे पुढचा, तरीसुद्धा हे कारण म्हणजे हे गोष्टी वारंवार जर तुमच्या आयुष्यात घडत असतील, मुलाचं मुलीचं काहीच केलं लग्न जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही हा पितृदोषाचं लक्षण आहे असं समजावं. बघा, आपण म्हणतो की त्या मुलीचं किंवा त्या मुलाचं कॅरेक्टर खरंच खूप चांगलं आहे, खूप वागणुकीला ते मुलं चांगले आहेत, मुलगी चांगली आहे, तरीसुद्धा तिचं लग्न जमत नाही आहे. तर हे सुद्धा कारण असतं की जेव्हा आपल्या आयुष्यात आपल्याला पितृदोष लागलेला आहे असं समजावं आणि खरंच त्या मुलीची किंवा त्या मुलाची <coughs> नक्कीच तुम्ही पत्रिका दाखवून घेऊ शकता चांगल्या ब्राह्मणाकडून किंवा चांगल्या गुरुजींकडून. नक्कीच ते सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करतील किंवा आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये सुद्धा मार्गदर्शन केलं जातं. किंवा बघा, संतती प्राप्तीसाठी तुम्ही ट्राय करत आहात, खूप वर्ष झाले आहेत तरीसुद्धा तुम्हाला मूळ बा मुळं मुलं बाळं होत नाही आहेत, तरीसुद्धा हा सुद्धा बघा दोघांचे रिपोर्टसुद्धा नॉर्मल आहेत आणि सर्व काही नॉर्मल असूनसुद्धा जरी तुम्हाला संतती प्राप्ती होत नसेल किंवा कितीही बघा, मी पुढे जाऊन हे सुद्धा सांगणार आहे की तुम्ही खूप साऱ्या सेवा करत आहात तरी सुद्धा तुम्हाला त्या सेवेचं फळ का मिळत नाही आहे. तर pitrudosh जेव्हा आपल्या आयुष्यात असतो ना तर तुम्ही देवाचं कितीही करा तरीसुद्धा तुम्हाला म्हणजे जे काही सकारात्मक लहरी आहेत ज्या देवाकडून आपल्याला यायला पाहिजेत सेवा करून, तर त्या मधीच थांबतात. तर हे पितृदोषामुळे सुद्धा होतं. तर ते का होतं तर ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, संतती न राहणं म्हणजेच गर्भधारणा न राहणं, तर ते सुद्धा ह्याचंच लक्षण आहे, म्हणजेच पितृदोषाचं. किंवा तुम्हाला दिवस जात आहेत, गर्भधारणा होत आहे आणि दोन तीन किंवा चार महिने झाले की ती गर म्हणजे गर्भ ॲटोमॅटिक हे होत आहे किंवा ते बाळ टिकत नाही आहे, गर्भातच मरत आहे, तरीसुद्धा बघा वारंवार ह्या गोष्टी जेव्हा आपल्या आयुष्यात होतात ना तर तेव्हा नक्कीच तुम्हाला pitrudosh आहे असं समजावं. घरात अमावस्या पौर्णिमा आले की सगळ्यांच्यात भांडणं होणं, गैरसमज होणं किंवा घरात अशांतता राहणं, कोणीच कोणाला बघा समजून न घेणं, हे सुद्धा पितृदोषाचीच खूप मोठ्या प्रमाणात लक्षणं आहेत. बघा, तुम्ही जर प्रत्येक महिन्याला अमावस्या आणि पौर्णिमेला जर तुम्ही लक्ष देऊन आठ दिवस, त्या कालावधीचा आठ दिवस असतो, तर त्या कालावधीमध्ये किंवा तीन चार दिवस आधी पुढे असं जर तुमच्या घरी भांडणं किंवा काही ना काही गोष्टींवरनं वादविवाद होत असतील किंवा कोणाचंच कोणाचं पटत नसेल किंवा काही ना काही कारणांमुळे खूप सारे संकटं येऊन ठेपतात, असं जर होत असेल तरीसुद्धा तुम्हाला pitrudosh आहे असंच समजावं. त्यानंतरनं बघा, आपल्या गाडीचे सुद्धा वारंवार अपघात होणं किंवा अपघातात कोणी व्यक्ती जाणं हे सुद्धा पितृदोषाचेच एक लक्षणं आहेत बघा. आणि हे सुद्धा आहे की जेव्हा आपल्या एखादी व्यक्ती जवळची जाते, मृत पावते आणि तिचे जर तर्पण विधी आहेत, मग ते सावडणीचे असू देत, दहाव्याचे असू देत, तेरावीचे असू देत किंवा एक वर्षानंतर आपण जे करतो <coughs> वर्षश्राद्ध, त्याचा जरी विधी आपल्याकडून पूर्णपणे किंवा त्या ब्राह्मणाकडून विधिवत पूर्ण नाही झाला तरीसुद्धा, म्हणजे तो व्यवस्थित नाही केला गेला तरीसुद्धा आपल्याला म्हणजे ते पितृ आहेत तर ते तृप्त होत नाहीत, आपले पूर्वज तृप्त होत नाहीत आणि त्यामुळे सुद्धा त्यांचे विधी जर व्यवस्थित केले गेले नसतील तरीसुद्धा त्यांचा आपल्याला pitrudosh लागतो म्हणजे लागतोच. तर ही लक्षणं आहेत पितृदोषाची. तर बघा, हे सुद्धा आहे की मुलं खूप सारी शिकलेली आहेत, त्यांना खूप साऱ्या ठिकाणी इंटरव्ह्यू तर देत आहेत, इंटरव्ह्यूमध्ये पाससुद्धा होत आहेत, तरीसुद्धा त्यांना म्हणजे नाही का पुढचा कॉल येत नाही आहे. बघा, इंटरव्ह्यूमध्ये पास होत आहेत, पुढचा कॉलची आपण वाट बघत असतो आणि तो कॉलसुद्धा येत नाही, तर ही सुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यात लागलेला pitrudosh खूप मोठ्या प्रमाणात प्रखर पितृदोषाची ही सर्व काही लक्षणं मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुमच्याही आयुष्यात खूप सारे संकट अडचणी, बघा पैशासंदर्भात सुद्धा आपल्या घरात खूप सारा पैसा येतोय पण तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने जातोय किंवा वारंवार घरात <coughs> पूर्णपणे आजारपण आहे, म्हणजे ह्याचं झालं की त्याचं, त्याचं झालं की ह्याचं, असं सारखं आपल्या आजारपणाला जरी पैसे जात असतील ना तरीसुद्धा तुम्ही समजून जावं की तुम्हाला प्रखर pitrudosh आहे. बघा, ही लक्षणं मी सांगितलेली आहेत. तुम्ही एखाद्या ब्राह्मणाकडं किंवा केंद्रात जरी गेला किंवा गुरुजींकडे गेला तरीसुद्धा तुम्हाला तुमची पत्रिका बघून तुम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला <coughs> सॉरी तुम्हाला म्हणजे नाही का pitrudosh आहे किंवा पितृदोषामुळे तुमच्या आयुष्यात हे सर्व काही अडचणी संकट येत आहेत. तर बघा, ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला बघा ज्यांना खरंच pitrudosh आहे त्यांना माहितीसुद्धा आहे, तर त्यांनी नक्कीच ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये बघा मुलींना जेव्हा मुलगी लग्न होऊन सासरी येते तर तिला माहेरचा सुद्धा pitrudosh असतो आणि सासरचा सुद्धा pitrudosh असतो, ज्यामुळे खूप साऱ्या अडचणी येतात, खूप साऱ्या संकटांचा सामना करावा लागतो. तर बघा, ज्यांना माहेरचा pitrudosh आहे तर त्यांनी मातृगयाला जाऊन तिथं म्हणजे नाही का गुजरातला जाऊन तिथं मातृगया केली जाते, तिथं तर्पणविधी श्राद्ध केलं जातं आपल्या पूर्वजांच्या नावे. बघा, पाच पिढ्यांपर्यंत जे काही नातेवाईक आहेत आपल्या घरातले आहेत तर त्यांचे सर्व काही तिथं विधी केले जातात, श्राद्ध विधी केले जातात, तर्पणविधी केले जातात. म्हणजे एक प्रकारे जेव्हा आपल्या घरातील एखादी व्यक्ती मृत पावल्यानंतरनं जे काही आपण सर्व काही तर्पणविधी करत असतो, मग ते <coughs> सॉरी श्राद्धाचे असू देत किंवा सावडणीचे असू देत, दहाव्याचे असू देत, तेरावीचे असू देत, जे काही विधी केले जातात तर ते तिथं आपल्या सर्व काही पाच पिढींचे जे लोकं असतील, पूर्वज असतील गेलेले, तर तर त्यांचे नावं उच्चारून तिथं विधी केले जातात. जेव्हा ते विधी केला जातो तर तुमच्या आयुष्यात नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात फरक पडायला लागतो. आणि तुम्हाला जर सासरचा pitrudosh असेल तर तुम्हाला बघा जिथं दिंडोरी प्रणित म्हणजेच नाशिकमध्ये जाऊनसुद्धा तुम्ही तिथं त्रिपिंडी श्राद्ध किंवा नारायण नागबली असा सुद्धा सुचवला जातो. तुम्हाला किती प्रखर pitrudosh आहे ह्यानुसार तुम्हाला तिथं विधी केले जातात. बघा, एक प्रकारे एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून गेल्यानंतर ना तिचं जे विधी केले जातात, तिचे जे श्राद्ध घातले जातात तर त्याच पद्धतीनं तिथं श्राद्ध घातलं जातं. आणि आपल्याला सव्वा महिना बघा ते पुढे जाऊन मी तुम्हाला सर्व काही सांगणारच आहे की तिथलं कसं असतं किंवा कसे विधी केले जातात. आणि त्यानंतरनं तुम्हाला सव्वा महिन्यानंतरनं खूप मोठ्या प्रमाणात आयुष्यात फरक जाणवायला लागतो. आणि खरंच केंद्रातले खूप सारे असे अनुभव ऐकलेले आहेत की त्यांना प्रखर pitrudosh होता आणि त्यांनी शांती केल्यानंतरही त्यांना त्यांच्या आयुष्यात खूप सारे बदल झालेत. किंवा बघा, ज्यांना असं होतं की काही कारणांमुळे एखादी व्यक्ती गेल्यानंतर आपल्याला वर्षभर ते शांती करता येत नाही. मग अशांनी काय करावं किंवा ह्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला पूर्वजांची काय सेवा करावी किंवा अन्नदान कसं करावं किंवा काय केल्याने आपल्या आयुष्यात आपल्या पे पूर्वजांचा आशीर्वाद राहतात, तर ते सुद्धा मी पुढे जाऊन तुम्हाला म्हणजेच पुढले व्हिडिओ तसे येणार आहेत आपले, तर ते सुद्धा नक्कीच बघा. तर अशी पितृदोषाची लक्षणं आहेत किंवा पितृदोष कसा तयार होतो, पितृदोष म्हणजे काय, तर त्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा, तुम्ही म्हणत असाल की मी खूप सारं देवाचं करते, म्हणजे एवढं पारायणं करते, कुळदेवीची कुलदैवताची एवढी सेवा करते, तरीसुद्धा आम्हाला काहीच फरक पडत नाही किंवा काहीच अनुभव येत नाही. तर ते का? तर आपल्या जे काही कुळदेवी आहे, कुलदैवत आहे, आपले गुरु आहेत, तर त्यांच्यामध्ये जे उभे असतात तर ते असतात आपले पूर्वज, आपले पित्र. बघा, जेव्हा तुम्ही ब त्यांची सेवा करता, त्यांचे बघा सर्व काही इच्छा पूर्ण करताना, तर नक्कीच आपला तो मार्ग खुला होत असतो. म्हणजे जी काही आपण सेवा करत आहोत म्हणजे देवाची, किंवा खूप जण म्हणतात की आम्ही पारायणं केली तरीसुद्धा मला फरक पडला नाही. तर जेव्हा तुम्हाला पितृदोष असतो ना, तुम्ही कितीही सेवा करा, कितीही पारायणं करा, तरीसुद्धा काही फरक पडत नाही. कारण देवाच्या मध्ये आणि आपल्यामध्ये आपले पूर्वज उभे असतात आणि ती सेवा जी काही आपण करत आहोत तर ती देवापर्यंत पोचली जात नाही, ते तिथू तिथेच अडली जाते. त्यामुळे सुरुवातीला बघा, देवांच्या आधीसुद्धा आपल्या आपल्या पूर्वजांना मान दिलेला आहे. जे काही सेवा करायच्या असतात तर ते सुद्धा आपल्या देवाच्या सेवेच्या आधी आपल्या पूर्वजांच्या म्हणजेच पितरांच्या सेवा केल्या जातात, करायला सांगतात आणि नंतर आपल्या देवाच्या सेवा केल्या जातात असं आहे. म्हणजे बघा, आपल्या आधी पूर्वजांना खूप मोठ्या प्रमाणात मान दिला जातो आणि नंतर देवी देवतांचं केलं जातं. बघा, ज्यांच्या आयुष्यात खूप मोठ्या प्रमाणात साडेसाती चालू आहे किंवा हे दोष लागलेले आहेत पूर्वजांचे, तर ते नक्कीच ह्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही नक्कीच दूर करू शकता. आणि त्या सेवा काय करायच्या आहेत तर ते सुद्धा मी पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊन येणार आहे. आणि आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा त्यांच्या बघा, आपण जेव्हा म्हणतो की त्यांची इच्छा पूर्ण होऊ दे, त्यांची इच्छा पूर्ण होऊ दे, तर तेच आपल्याला या पंधरा दिवसामध्ये करायचं आहे की आपल्याला खूप सारी पारायणं करायच्यात, <coughs> सॉरी खूप सारी पारायणं करायच्यात, खूप सारे सेवा करायच्या आहेत त्यांच्या नावाने, म्हणजेच आपल्या पूर्वजांच्या नावाने आपल्याला सेवा करायच्या आहेत आणि त्यांच्या इच्छा पूर्ण हो, त्यांना हा सुख समाधानात राहता यावं. असंच बघा, आपण म्हणतो की ती व्यक्ती जेव्हा आपली पूर्वज आपल्या आयुष्यातून जाते ना, तर त्यांना खूप साऱ्या योनीतून जावं लागतं आणि तिथंसुद्धा त्यांचा प्रवास खरंच खूप खडतर असतो. आणि त्याच प्रवासासाठी किंवा त्यांच्या ज्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा असतात तर त्यांना न ह्या पंधरा दिवसामध्ये दानधर्म करून त्यांना प्रसन्न करून घेतलं जातं. बघा, आपल्याला खूप सारं भेटावं म्हणून कधीच आपण सेवा करत नसतो, तर त्यांना आपण प्रसन्न केल्यानंतर ना आपल्या आयुष्यात बघा तुम्ही अनुभव घ्याल, जेव्हा आपले पूर्वज आपल्यावरती प्रसन्न होतात ना तर तेव्हा नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये खूप सारा बदल होतो. खूप साऱ्या म्हणजे आपल्या ज्या अडलेली कामं आहेत, मग ती मुलांची लग्न असू देत, संततीबाबत काही अडचणी असू देत, जॉब संदर्भात काही अडचणी असू देत किंवा खूप सारी संकटं आलेली आहेत, आजारपण असू देत, तरीसुद्धा जेव्हा आपल्या आयुष्यात पूर्वजांचा आशीर्वाद राहतो ना तर तेव्हा नक्कीच ही सर्व काही हे होऊन जातं, आपल्या अपूर्ण राहिलेल्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. मग बघा आपण जी काही सेवा केलेली असेल, जी काही पारायणं केलेली असेल तर त्याचंसुद्धा पुण्यफळ फळ आपल्याला लवकर भेटायला मदत होते. त्यामुळे नक्कीच तुम्हाला समजलं असेल की पितृदोष म्हणजे काय किंवा पितृदोषाची लक्षणं काय. तर नक्कीच तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यात खूप सारे अडचण असतील, संकट असतील किंवा खूप साऱ्या गोष्टी घडत असतील तरीसुद्धा तुम्ही नक्कीच ह्या दरम्यान पत्रिका दाखवा, श्राद्ध करा, तर्पणविधी करा आणि जे काही सेवा आहे तर ते मी पुढं घेऊन येणारच आहे. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.